असं रडू नका, नका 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 रडू. बर, मी जातो, तुका कुठे गेलाय ते बघतो.
कुठे काय होत बसलं बाबा, गेलं हो बाई, ओ बाई, ओ बाई.
तुका, तुकोबा,
संताजी, हा पाचा भूतांचा गोळा विनाच कारणी आपण आपला समज, त्याचं धनी पण जाण, पण काळाचं बोलावणं आलं की ज्याचं त्याला देऊन टाकावं लागतं. चुकारपणा करून भागत नाही. माशीस पंख फडफडायला तरी उशीर लागेल, त्याच्या आत टाकावं लागतं, दुसरा उपाय नाही.
तुका असं धीर सोडून नाही जमायचं. जन्म मरणाचा फेरा कधी कुणाला चुकलाय का?